फ्लॅटच्या दरात बंगलो. साटलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वर महादेवाच्या दर्शनाला दरवर्षीप्रमाणे आ येथे आम्ही आलो. येथील व्यवस्थापन आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष गणेश वाळके, नंदा वाळके आणि सर्वच कुणकेश्वर ग्रामस्थ व या पंचक्रोशीतील सर्व या देवगडवासियांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं होतं.
हॅलो. पुष्पा खंबायत ठाणे यांच्याकडून पाचशे रुपये देणगी आली आहे. रवींद्र मधुकर धुरी मालवण पाचशे रुपये.
अतिशय चांगल्या प्रकारे जवळजवळ सात ते आठ लाख आठ लाख लोकांनी आज इथे दर्शन घेतलं
गोपाल देवा प्राकडे एक हजार एक रुपये. आशुतोष शैलेश राणे पाचशे रुपये. रवींद्र राजाराम शिरलोटकर पाचशे रुपये.
आणि अतिशय मनोभावे आज इथे संपूर्ण जिल्ह्यातले सर्व देव इथे भेटीला येतात, ते भेटीला येत होते, त्यांचंही दर्शन झालं.
विनायक चंदन देसाई परसुडी पाचशे दहा अकरा रुपये. आशिष देसाई भिगवण पाचशे एक रुपये. राजेंद्र तर्फे आचरे पाचशे एक रुपये.
आ एकोणचाळीस वर्षांनी आचऱ्याचे रामेश्वर देव सर्व इथे भेटायला आले होते.
प्रीती धर्मेश माने वरवडे पाचशे रुपये.
अतिशय मोठा उत्साहात महाशिवरात्रीचा उत्सव इथे दरवर्षीप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारे साजरा होतोय.
अजय घाडीगावकर पाचशे रुपये. अजय सारव पाचशे रुपये.
उद्या सकाळी सर्व देव हे आपल्या मा सागर सा समुद्रामध्ये देवांच्या बरोबर सर्व ग्रामस्थही आंघोळी हे करतील, स्नान करतील.
स्नेहाली सीताराम परब पाचशे पाच रुपये. नाव दे.
सालाबादप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारे हा उत्सव हे सर्व मंडळींनी अतिशय जोरात आणि भक्तिभावाने साजरा केला आहे. मी महादेवाच्या चरणी, कुणकेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो की सिंधुदुर्गवासियांना भरभरून सुख, समृद्धी आणि सुदृढ आणि निरोगी असं आयुष्य दे.
हॅलो. अश्विनी आचरेकर आचरा. अश्विनी आचरेकर आचरा, आपण कुठे असाल तर कृपया नारायण मंदिर त्या ठिकाणी आहे. त्या नारायण मंदिर जवळ आपली माणसं वाट पाहत आहेत.
सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण कर. त्याचबरोबर या जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याचं नाव हे महाराष्ट्रातच नव्हे संपूर्ण देशात आणि जगात याची कीर्ती पोचू दे आणि या येथील सर्व ग्रामस्थांची, सिंधुदुर्गवासियांची भरभराट होऊ दे आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्वक पूर्ण कर, एवढ ही मी कुणकेश्वर महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.